नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य उत्पादन शुल्क यामध्ये जवान, जवानी वाहन चालक, चपराशी, लघुलेखक, लघुटंकलेखक या पदांची भरती निघालेली होती. तर मित्रांनो, आता याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी निवड झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि तुम्ही जर जवान आणि जवानी वाहन चालक यासाठी पदासाठी लेखी परीक्षा दिलेली असेल तर आता तुमची या ठिकाणी मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. ही मैदानी चाचणी जूनच्या शेवटी शेवटी किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात होऊ शकते. तर आता याची पात्र यादी लावण्यात आलेली आहे. जे विद्यार्थी पात्र झालेले आहे ते संपूर्ण यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर बघा, संपूर्ण निकाल कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर तर हा जो निकाल आपण पाहत आहे हा कॉन्स्टेबल या पदाचा आहे. या ठिकाणी तुमचा रोल नंबर दिलेला आहे, तुमचं नाव, जेंडर, रिझर्वेशन आणि तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे. एकशे वीस मार्क्सचा तुमचा पेपर होता आणि एकशे वीसपैकी तुम्हाला किती मार्क्स मिळालेले हे या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, तर संपूर्ण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तुमची आता फिजिकल टेस्ट घेतल्या जाणार आहे, मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. तर बघा, यामध्ये किती विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर तर बघा मित्रांनो, टोटल पाच हजार चारशे एकोणपन्नास विद्यार्थी या ठिकाणी मैदानी चाचणी देणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना चौपन्न प्लस मार्क्स मिळालेले आहे तर सर्व विद्यार्थी या ठिकाणी मैदानी देणार आहे. तुमचं जर नाव यामध्ये असेल तर तुम्ही आपले मैदानी चाचणीसाठीच जायचं. ठीक आहे, संपूर्ण निकाल व्यवस्थित तुम्हाला चेक करावं लागेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांना चौपन्न प्लस मार्क्स आहे तर सर्वांची नावं या यादीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. मैदानी चाचणी जूनच्या शेवटी शेवटी किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये होऊ शकते. जो निकाल आहे ड्रायव्हरचा आहे. बघा, यामध्ये आपलं नाव व्यवस्थित चेक करायचं, आपला रोल नंबर व्यवस्थित चेक करायचं आणि तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करायचं. तर बघा, यामध्ये किती विद्यार्थी निवडलेले आहेत. तर मित्रांनो, सातशे चौवेचाळीस विद्यार्थी या ठिकाणी मैदानी चाचणी देणार आहे ड्रायव्हर या पदासाठी. ठीक आहे, चौपन्न किंवा चौपन्नपेक्षा जास्त ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स मिळालेले आहे त्यांची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. तुमचं नाव यामध्ये नसेल तर समजून जायचं की तुम्हाला चौपन्नपेक्षा कमी मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात जास्त जागा जवानच्या होत्या पाचशे अडुसष्ट, चालकच्या होत्या त्र्याहत्तर आणि चपराशीच्या होत्या त्रेपन्न. बाकी लघुलेखक पाच जागा आणि लघुटंकलेखक अठरा जागा. तर बघा मित्रांनो, हे जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही बाकीचे निकाल डाउनलोड करू शकता. तर चपराशीमध्ये यामध्ये यवतमाळ, वाशिम, ठाणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज भरलेला असेल चपराशीचा हे पी डी एफ तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायची. ठीक आहे, नंतर लघुलेखक कौशल्य चाचणीसाठी पात्र उमेदवाराची यादी, लघुलेखक कौशल्य चाचणीसाठी पात्र उमेदवाराची यादी, यामध्ये लघुटंकलेखक आणि स्टेनो हे दोन प्रकारचे होते. बाकी जवान पदासाठी मैदानी परीक्षेसाठी पात्र उमेदवाराची यादी तुम्ही पाहू शकता. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्यामध्ये फक्त चपराशीची निवड यादी लावण्यात आलेली आहे. बाकी कौशल्यासाठी किंवा मैदानी चाचणीसाठी पात्र झालेले त्यांची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. मित्रांनो, निकाल डाउनलोड करायची लिंक तुम्हाला टेलिग्रामवर पण उपलब्ध केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन पण आपला निकाल तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.